गेल्या दोन दिवसापूर्वी नांदूर नाका परिसरामध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाली होती. यामध्ये एक युवक गंभीर जखमी झाला होता, तसेच एक युवक किरकोळ जखमी झाला असल्याने त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते. या दोन गटात झालेल्या हाणामारीत भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांचा देखील सहभाग असल्याचा दावा पीडित कुटुंबियांनी केला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने पीडित कुटुंबियांना घेऊन आज नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन निवेदन देत माजी नगरसेवक उद्धव निमसे यांना तात्काळ अटक करावी व धोत्रे कुटुंबियांना पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. पीडितांनी आडगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून या तक्रारीमध्ये माजी नगरसेवक उद्धव निमसे यांचं नाव असून देखील पोलिसांनी त्यांना अटक केली नाही. पोलिसांवर राजकीय दबाव आहे का, असा प्रश्न देखील या पीडित कुटुंबियांनी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या समोर मांडला आहे. या घटनेचा पीडित कुटुंबियांनी निषेध व्यक्त केला असून जर माजी नगरसेवक उद्धव निमसे यांना अटक न केल्यास येत्या दोन दिवसात आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असे देखील या निवेदनात म्हटले आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ आता प्रसार माध्यमांच्या समोर आला आहे.
सगळे धावत आले. ते म्हणे धोत्रे परिवाराला एकाला पण सोडायचं नाही. तर आम्ही ते घाबरून घाबरून गेलो. तीन महिन्याच्या पोरी दरवाजातच होती, तिला सुद्धा लात मारून त्याने निघाले. तिला जर मी उचललं नसतं ती पोरगी सुद्धा आज नसती. भाऊ माझा आज एवढा गंभीर आहे, हातपाय जोडले तरी पण त्यांनी सोडलं नाही. त्यांना रक्ताच्या धारी लावल्या, चाकू खूप बसला, रोड होता. तर उद्धव बाबाचं चाललं होतं किती बी येऊ द्या, पण धोत्रे परिवाराला संपवायचं म्हणजे संपवायचंच. त्यांना अटॅक करा, आमची हीच विनंती आहे. लहान लहान पोरांना घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे. त्या दिवशी मी रिक्षातून उतरले नाक्यावर, म्हणे बायांना सुद्धा सोडणार नाही असं उद्धव बाबा बोलला, तिथंच उभा होता. असे ते खुलेआम फिरताय, मग आम्ही कसं काय घरी जाऊ शकते?
क्रमांक दोन मधील नांदूर गावामध्ये जो काही प्रकार झाला हा अतिशय निंदनीय आहे. बी जे पीच्या लोकांना ज्या त्यांच्या मागे जी सत्तेची शक्ती उभी राहिली त्याच्यामुळे त्यांचे हे गुन्हेगारी नाशिक शहरात फोफावत चालली आणि आज नगरसेवकच जर युवकांवर हल्ले करून त्यांना ठार मारणार असतील, जीवानिशी मारायचा प्रयत्न करत असतील, त्यांच्या कुटुंबियांना धमकवत असतील, एखाद्या प्रेग्नंट लेडीजला लात मारत असतील, तीन वर्षाच्या बाळाचं हातात बाळा असलेल्या बाईला धक्केबुक्के करत असतील, तर हे नाशिक शहर चाललंय कुठे? ही गुन्हेगारी संपणार कधी? हा आमच्या पक्षातर्फे हा सवाल आहे. जे सत्तेत बसले मुख्यमंत्र्यांनाही सवाल आहे हा की बी जे पीचे लोक अक्षरशः जी धुळदाण लावली यांनी या शहराची, अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि जनता यांना ही धडा शिकवणारच. आणि आम्ही उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व लोक धोत्रे कुटुंबीय व कुसाळकर कुटुंबीयांच्या मागे तन मन धनाने उभे राहणारे आणि त्यांना न्याय मिळवून देणारे. आणि जर समजा त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही सीपी ऑफिस इथे साखळी उपोषण दोन दिवसात जर उद्धव निमसेला अटक झाली नाही तर सीपी ऑफिस इथे साखळी उपोषण चालू करू आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही सीपी ऑफिसवर ठिय्या आंदोलन करू.
मी आकाश रा राजू धोत्रे, माझा लहाना भाऊ राहुल धोत्रे एवढा प्राणघातक हल्ला होऊन सुद्धा आज उद्धव निमशे पूर्ण बाहेर फिरतोय, त्याला अटक झाली पाहिजे. या कारणे आम्ही सी पी साहेबांना भेटलोय. आम्ही आज त्यांच्या धाका निमशेंच्या धाकांमुळे दहशीमध्ये जगतोय. तर आम्हाला प्रोटेक्शनची बी आम्ही सी पी साहेबांना मागणी केलेली, कारण की आम्ही अजून पण घरी जात नाही, आम्ही हॉस्पिटललाच झोपतोय. एवढंच मागणी आहे का आमचं स सी पी साहेबांनी सहकार्य करावे.
पूर्ण घटनेचा मी प- सर्वप्रथम निषेध करतो आणि खरं तर बघायला गेलं नाशिककरांना नाशिककरांना सांगायचे काय की सत्ताधारी असलेले लोकप्रतिनिधी अशा प्रकारे वागताय. त्यामुळं आज आम्ही संपूर्ण त्या धोत्रे परिवार, त्यांच्यासोबत ज्यांना हल्ला झाला त्यांच्या परिवाराला घेऊन आम्ही आज सी पी साहेबांकडे आलो होतो की या दोषींवरती, जे पण दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि संपूर्ण पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या परिवारासोबत आहे आणि मी श- शहरातले प्रमुख पदाधिकारी आम- आमच्यासोबत आहेत. सी पी साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे, सांगितलं आहे की आम्ही दोन दिवसामध्ये कारवाई करतो आणि आज लोकप्रतिनिधी अशा प्रकारे वा वागतायत जेणेकरून आमदार खासदार वागत होते त्यांच्या पक्ष सत्ताधाऱ्यांचे, पण आज नगरसेवकही त्याच अ, लाईनीवर चालले आणि एक शहरामध्ये एक खंत आहे की कुठल्या प्रकारे ही गुन्हेगारी चाललेली आणि लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्यांना कुठल्या प्रकारची सूट न द्यावी, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, एवढंच मी सांगतो.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.